महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचा कामाची गती, कामाची गती, पालकाचे शिक्षण, पालकाचे शिक्षण, पालकाचे शिक्षण. 15 मार्च 2024 चा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे. एकजुटीचा शिक्षक एकजुटीचा शिक्षक समितीचा कामाची गती, कामाची गती.
गाडी तुमच्या
कामाची गती, कामाची गती. 15 मार्च 2024 चा शासन निर्णय, 15 मार्च 2024 चा शासन निर्णय, बालकाचे शिक्षण.
काय सांगाल, काय आंदोलन आहे, काय मागणी आहे तुमची?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे, जो जिल्हा परिषदेच्या शाळावरती आक्रमण करणारा आणि जिल्हा परिषद शाळा बंद करणारा शासन निर्णय आहे, त्या विरोधामध्ये आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्यभर धरणे आंदोलन आयोजित केले आहेत. राज्यातील सर्व शिक्षक आज रस्त्यावर उतरले आहेत. त्याचं कारण असं आहे, 5वी ते 8वीच्या वर्गासाठी केवळ एक शिक्षक मिळणार आहे. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या शाळेला प्रत्येक वर्गाला एक शिक्षक ही जी RT ॲक्टमधली तरतूद आहे, त्या तरतुदीचं महाराष्ट्र शासनानं पूर्णपणे उल्लंघन केलेलं आहे. आणि गरिबाच्या शाळेला जर प्रत्येक वर्गाला शिक्षकच दिला नसेल तर पुढे ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकणार आहेत. त्यासाठी आज राज्यभर आम्ही धरणे आंदोलन करतो आहोत.
काय सांगाल, आज धरणे आंदोलन करताय, काय मागणी आहे?
15 मार्च 2024चा जो काही शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे राज्यभर तीव्र निषेध व्यक्त केला जातो आहे आणि त्यासाठी पूर्ण राज्यभर जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व तालुक्यातले लोक एकत्रित होऊन या GRचा सर्वजण निषेध व्यक्त करत आहेत. कारण हा जो अध्यादेश आहे 15 मार्च 2024चा, तो गोरगरिबांच्या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त करणार आहे. कारण खाजगी संस्थांना प्रोत्साहन द्यायचं आणि ज्या काही सरकारमान्य शाळा आहेत त्या बंद पडायचं, असा हा छुपा हा अध्यादेश हा सरकारनं काढलेला आहे आणि या अध्यादेशाला सर्व शिक्षक बांधवांचा कडाडून विरोध आहे. त्याचप्रमाणे
मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही पुढील भूमिका काय असेल?
जर यानंतर आमच्या ज्या आज काही आमच्या सर्वत्र धरणे आंदोलन आहे, हे आमचं प्रायोगिक तत्वावर आता सध्या आहे, हे पहिली पायरी आहे आणि ह्या मागण्या जर आमच्या मान्य झाल्या नाहीत, शासनाने जर याच्याकडे गांभीर्यानं घेतलं नाही तर याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन राज्यभर पुकारलं जाईल, असा इशारा आम्ही आजच्या या धरणे आंदोलनातून सरकारला देत आहोत.